गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक सोळा सुटला. सोळा मध्ये एक गाडी तेही देखील बाद झाली. बारकी एकच पळते. बघा आता दोघात कोण बाजी मारणार.
आता सरळ येणाराच बाजी मारणार.
फक्त कडल आला तर बाजी मारली. नुसतं पुढं पळून काय उपयोग नाही, फक्त शिस्त पाहिजे. बघा मागणं आला, एकटाच मालक देखील उभा राहायला लागला ना, बैल बी उभा राहायला लागले.
आणि निर्वाद वर्चस्व.
कसा आहे, फक्त बैलगाडी क्षेत्रात संयम असला की सगळं होतंय.
अहो ती बैल पळाली, खोंड पळाली, लहान खोंड, त्याचं कौतुक आहे.
नेसती बैल पसाठी शिस्त असली पाहिजे. वर गाडी साईडला या, नंबर टाका इकडं. किती नंबर तासा पळालाय
त्या बैलाच्या मालकाच्या डोळ्यात अश्रू बघा कशा जायत, आनंदाचा अश्रू आहे त्या बैलाच्या मालकाच्या डोळ्यात.
तरी त्यांचं
बघा. आदत किंग सरकार पडायला पळाला, डावीला पळाला सरकार.
अलीकडं केंद्र सरकार, पलीकडं राज्य सरकार.